हे आषाढीच्या पूर्वी होईल पण त्याच्यावरचा जो शिखर आहे त्या शिखराला थोडेसा अवधी लागेल आणि शिखर झाल्यानंतरच आतली मूर्ती बसवली जाईल मंदिर सगळ्याच आहे फक्त त्यांनी तो ठेका रद्द केलाय पण निश्चितपणे महाराष्ट्र शासन याला टोकन दर्शनाला बांधिलकी आहे मंदिर समिती त्याला बांधिलकी आहे लवकरातल्या लवकर ही व्यवस्था त्याच्यात काही तांत्रिक कारण आहेत ती तुम्हाला पीडब्ल्यू सांगतील समितीनं दर्शनाचा सकाळचा अर्धा तास वाढवलेलाच आहे सकाळी आपण एक तास दर्शनाची पूर्णतः आपण व्यवस्था केली गेली आहे संध्याकाळी आपण अर्धा तास दर्शनाची आपण व्यवस्था केली गेलेली आहे त्यांची मागणी वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी होती ती वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी नगरपालिका आणि तुमचं मंदिर समिती यांच्याविषयी आहे कचरा जर समजा समितीने जर गोळा केला तर तो उचलायला ट्रॅक्टर्स असतील उचलायला इतर साधनं असतील ती सगळी नगर परिषदेची असतात त्याच्यामुळे दोघांचा समन्वय होत तरी आदरणीय साहेबांनी त्यांना शब्द दिला आहे की त्या ठेकेदाराला बोलवून घेऊन त्याला निश्चितपणे आपण समज देऊन काम व्यवस्थित होईल याची मंदिर समितीने दक्षता घेईल त्यांचा दुसरा विषय होता गोशाळेमधले जे वळू सोडायचा आम्ही रस्त्यावरची कुठलीही गाय आपण घेऊन जाऊ शकत नाही मंदिर समितीमध्ये जर आत्ता आपण गोशाळेत जर गेलात तर आपल्याला निश्चितपणे दिसून येईल की मंदिर समिती दुधाच्या गायीपेक्षा सुद्धा गाई, गाई आत्तापर्यंत मंदिर समिती ही जास्त सांभाळते कारण गोमातेला सांभाळणं हे मंदिरे समितीचं आपलं कर्तव्य आहे आणि मंदिर समिती त्याच्यासाठी प्रयत्नशील राही असं म्हणणार नाही मंदिर समिती ठाम त्याच्या मागे राहून काम करेल आपल्याला माहिती आहे करोनाच्या काळामध्ये सुद्धा मंदिरे समितीनं संपूर्ण पंढरपुरातील मुख इतर जनावरांनाही चाऱ्याची व्यवस्था केली होती आणि आमच्या आदरणीय सन्माननीय सदस्य संभाजीराजेंच्या सांगणेवरून बारडीला तिथल्या सर्व पशु पक्षी वनातल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती चाऱ्याची व्यवस्था केली होती निश्चितपणे आम्ही कसं विचार करणार नाही मंदिर समिती सन्मानानं सगळ्या गोष्टीचा समन्वयानं विचार करून असं कुठलीही गाय खाटक खा खाण्याला खाट, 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 जाईल असं म्हणणार नाही पण रस्त्यावर कुठल्याही फिरणाऱ्या गायीला भात लावायचा हा मंदिरे समितीचा हक्क नाही जोपर्यंत ती गाय मंदिरे समितीच्या ताब्यात येणार नाही लवकरातल्या लवकर सगळ्या ची माहिती बघायची मशिनरी कुठे गेल्या सगळ्या मशिनरी आहेत सगळ्या मशिनरी आहेत कुठेही मशिनरी गेलेलं नाही प्रत्येक फ्लोअर ला आपले कुलर आहेत कुलर नवीन संपूर्ण रुक्मिणी स्वयंवरचे आहेत ऐका ते कशामुळे रद्द झालंय त्याला टेक्निकली पीडब्ल्यूडी वाले तुम्हाला पूर्ण ते सांगतील ते कशामुळे रद्द झालं मी ऐका ऐका कशामुळे रद्द झालंय निश्चित निश्चितपणे महाराष्ट्र शासन हे वारकऱ्यांना टोकन दर्शन देण्यासाठी बांधील आहे आणि ते चांगल्या पद्धतीचं दर्शन देतील हॉल आणि निश्चितपणे या टी सी एस आत्तापर्यंत भारतातल्या आठ मोठमोठ्या ठिकाणी टोकन दर्शन देण्याची त्यांनी व्यवस्था केली गेलेली आहे आणि पंढरपूरलाही सक्षमरित्या व कायमरित्या चालू राहील असं टोकन दर्शन ते देण्याची व्यवस्था होईल आता ती निश्चितच ती पुढच्या आठवड्यात याची साधक बाधक चर्चा होणार आता आता पूर्णत तुम्हाला मी याची माहिती एक आठ दिवसात देईल आपण शिर्डी त्यानंतर तुळजापूर आणि इतर देवस्थान माहिती घेतली आणि क्वालिटी बेसिस वरती ते जे आपण टेंडर तयार आता क्लॅश केलेला आहे ऑनलाईन कारण मागचे जे टेंडर आपण काढलो होतं त्यांनी आम्हाला कुठलेही त्याच्यात फायदा नको बेस रेट पेक्षा ते कमी जावं त्याच्यात केला आणि त्यांनी जी सुविधा देतात त्याच्यात बरेचशा त्यांनी मग ऍडजस्टमेंट करतात किंवा क्वालिटी सर्व्हिस देत नाही त्यामुळे इतर देवस्थानकडून माहिती घेऊन त्यांच्याप्रमाणेच आपण ते टेंडर काढलेलं आहे तुझा तुला आज टोकन दर्शनच्या विषय त्या टी सी चे आज इथं काही महत्त्वाचे अधिकारी मंडळी आले होते त्यांनी आज टोकन दर्शनच्या विषयी संपूर्ण आज इथं मंदिरे समितीला डेमो दाखवलेला आहे त्याचे संपूर्ण सॉफ्टवेअर वगैरे तयार आहेत पण आता एकूण दोन तीन गोष्टीच्या त्याच्यात ज्या अडचणी आहेत त्या अडचणीचा मंदिरे समिती बसून लवकरातल्या लवकर विचार करेल आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही एस पी साहेब असतील कलेक्टर साहेब असतील आणि त्याचे संबंधित जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा निश्चितपणे चर्चा होईल टोकन दर्शन हे आषाढी वारीच्या आधी आम्ही डेमोच्या दृष्टिकोनातून आम्ही चालू करून आषाढी वारीला कधी आणि कसं चालू करायचं चा। याचा आम्ही निर्णय कलेक्टर साहेबांशी अधिकता पूर्ण चर्चा करून आम्ही आपल्याला देऊ निश्चितच नाही हे जर आपल्या कानावर जर आले असेल तर ते चुकीचं आहे संपूर्ण मंदिरे समितीच्या सन्माननीय सदस्यांनी या टोकन दर्शनाला अतिशय पाठिंबा दिलेला आहे कारण हा पाठिंबा देत असतानासुद्धा याच्यात एक निश्चितपणे सामान्य लोकां म्हणजे भक्तांची लाईन चालू राहणार आहे ज्या लोकांनी ऑनलाईन बुकिंग केलेली आहे त्यांचीसुद्धा लाईन चालू राहणारी आहे आणि जे टोकन दर्शनच्या तिथे जाऊन बुकिंग करणार आहेत त्यांचीसुद्धा लाईन चालू ठेवणार आहे पण यांना सगळ्यांचा समन्वय कसा करायचा कुठे करायचा याची सगळी मंदिरे समिती बसून कार्यकारी आदरणीय शेळकेसाहेब आहेत आणि संपूर्ण सन्माननीय सदस्य आहेत कलेक्टर साहेब आहेत एस साहेब यांच्याबरोबर समन्वयानं एक पुढील